ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील दुसरं प्रवचन, निर्भय निश्चिंत निवांत निरार्त याचा भाग अकरावा. नवनाथामध्ये मोठी मार्मिक कथा आहे भर्तृहरीनाथांची. भर्तृहरी हा राजा उज्जैनीचा. शिकारीला गेला, शिकार केली आणि काय लहर लागली कोण जाणे, हरणाची शिकार केली आणि त्या रक्तामध्ये आपले कपडे भिजवले. दूताकरवी ते घरी पाठवून दिले राणीकडे आणि सांग म्हणाले की तुझे पतिराज शिकार करता करता वारले. आपली राणी खरं प्रामाणिकपणाने आपल्यावर प्रेम करते की नाही हे बघूया, म्हणून हे नाटक केलं त्यानं. आता ही पिंगला त्याची जी राणी होती, ज्या जासुदानं येऊन निरोप सांगितला, त्या क्षणाला प्राण टाकला तिनं, देह सोडून दिला. हा आला घराकडे, परत बघतो तर राणी मेलेली. राणी मेलेली पाहून त्याला पश्चात्ताप झाला, आपण मूर्खपणा करून बसलो म्हणून. काय तिचं शेवटचं कर्म करण्याकरता स्मशानात नेलं, ते केलं आणि दुसऱ्या दिवसापासून स्मशानामध्ये जाऊन बसला. सारखा पिंगला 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 म्हणून नाना तऱ्हेनं शोक करत, आरडाओरडा करत, रडत भेकत, तिच्या जुन्या आठवणी काढत तिथंच बसून राहिला. कित्येक दिवस बसून राहिला. त्याची विपरीत अवस्था, मूर्खपणा हा त्या मत्स्येंद्रनाथांच्या लक्षात आला आणि मत्स्येंद्रनाथांनी गोरक्षाला सांगितलं की जा रे पृथ्वीतलावरती तू जरा उज्जैनीला जा, तो भर्तृहरी आपल्या नवनाथांपैकी एक आहे आणि तो असा बायकोच्या विरहानं व्यथित होऊन वेड्यासारखा स्मशानामध्ये रडत बसलाय, त्याला जरा सावध कर. मग गोरक्षनाथ आले, त्याची ही अवस्था बघितली, त्यांनी एक युक्ती केली. एक बाटली घेतली काचेची, या भर्तृहरीजवळ येऊन ठेच लागल्यासारखं नाटक केलं, ती बाटली पडली हातातनं आणि फुटली. आणि मग तो गोरक्षनाथ ओरडायला लागला, रडायला लागला, माझी बाटली किती सुंदर होती, माझी बाटली किती सुंदर होती, ती फुटली हो, आता काय करू. सारखा सारखा ओरडायला लागला, रडायला लागला, घायाळ व्हायला लागला.
भर्तृहरीनं इकडं तिकडं बघितलं. काय हा मूर्ख आहे म्हणाले, एक काचेची बाटली, ती पडली काय न फुटली काय, काय शोक करतोय. भर्तृहरीला राहवलं नाही. तो म्हणाला, काय वेड्यासारखा बाटली फुटली काय, तिची किंमत काय, योग्यता काय, अरे रडतोस काय वेड्यासारखा. गोरक्षनाथाने विचारलं, एक बायको मेली म्हणून तुला एवढं रडायला काय झालं? तुला जशी बायको प्रिय होती तशी मला माझी बाटली प्रिय होती, ती फुटली म्हणून मी रडतोय. भर्तृहरी चिडला आणि म्हणाला, बाटल्या काय एकाला छप्पन आणून देऊ शकतो, बायको काय तशी मिळते काय? मला शोक होतोय, मी करणारच. गोरक्षनाथ उभा राहिला आणि म्हणाला, जशी एक बाटली गेली तर छप्पन्न बाटल्या मिळतात, तशी एक बायको गेली तर छप्पन्न बायका निर्माण करता येतात. तो म्हणाला, काय सांगतोस काय तू? होय म्हणाला, मी सांगतोय. मग दाखव कुठं आहेत त्या माझ्या छप्पन्न राण्या. गोरक्षनाथाने विभूती काढली आणि आकाशात फुंकली नुसती आणि सांगितलं, या बघ छप्पन्न राण्या उभ्या आहेत. म्हणाला, यापैकी तुझी पिंगला कुठली ती शोध आणि घेऊन जा. तो आश्चर्यचकित होऊन बघायलाच लागला. म्हणाला, आता काय करावं? गोरक्षनाथ म्हणाले, एक नव्हे छप्पन्नाच्या छप्पन्न राण्या देतो तुला, घेऊन जा. आणि त्या क्षणाला याला बोध झाला, एक राणी मेली तर एवढं दुःख करत बसलोय, छप्पन्न राण्या मेल्यावर काय अवस्था होईल माझी. त्यांनी घट्ट पाय धरले गोरक्षनाथांचे, म्हणाले, माझे डोळे उघडले. अविवेकातून मुक्तता करतो तो गुरु. गोरक्षनाथांनी त्याला दीक्षा दिली आणि सांगितलं, बारा वर्ष तपश्चर्येला बैस. तू काय असा राज्य करण्याकरता आणि संसार प्रपंच करण्याकरता आणि रडण्याकरता जन्माला आलेला नाहीस. धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, हे भगवंताचं वाक्य खरं करायचंय आपल्याला. चल. ध्यानाला बसवला आणि त्यातनं एक मोठा योगी सिद्ध पुरुष निर्माण झाला. मूळचा तो होताच तसा, ते काम घेऊनच आलेला होता तो या पृथ्वीतलावर. हे जो करतो तो गुरु, आणि गुरूंनी सांगितलेलं जे ऐकतो तो शिष्य. बारा वर्ष तपश्चर्या का करायची असं नाही विचारलं त्यानं. कुठली तपश्चर्या करू हेही नाही विचारलं. जे सांगितलं ते करायचं.
लोकांना साधना उपासना करताना हा एक पुन्हा छंद असतो. गुरूंनी सांगितलं ते ते नाही, आणखीन काहीतरी, इकडचं पाहिजे, तिकडचं पाहिजे, तिकडचं पाहिजे, पन्नास ठिकाणी जायचं. हे महाराज ते सांगतायत, ते महाराज ते सांगतायत, ह्यांनी हा प्रयोग केला, त्यांनी तो प्रयोग केला, सगळ्याचा गोंधळ करून आपल्या साधनेचं एक कडबोळं केलेलं असतं आपण. काय नेमकं चाललंय ते तुमचं ते तुम्हालाही कळत नाही आणि सद्गुरूंना तर अजिबातच कळत नाही. याला संप्रदाय संकर म्हणतात, साधना संकर. गोंधळ होऊन जातो सगळा. जे सांगितलं ते नाही, त्याच्याही पेक्षा आमची पॉवरफुल साधना आहे, उपासना आहे, आम्ही असं करतो, आम्ही असं करतो. माझ्या गुरूंनी मला हे सांगितलेलं नाही, मी ते करणार नाही. तुमचे कितीही साधनेचे प्रकार श्रेष्ठ असोत, उत्तम असोत, मला त्याची गरज नाही. माझे गुरु आणि मी असं एक अढळ नातं श्रद्धेचं ते निर्माण झालं पाहिजे. आज इतकंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.